संपूर्ण राज्यात मान्सून सक्रिय झाला असून अनेक जिल्ह्यात गेल्या आठवड्यापासून पावसाने जोर लावल्याने खरीप हंगामाची पेरणी शेतकऱ्यांची सुरू झालेली आहे. या हंगामात शेतकऱ्यांना शेती कामासाठी कर्जाची अत्यंत आवश्यकता असते, पण यंदा मात्र शेतकऱ्यांना कर्ज देण्यास बँक या टाळाटाळ करत आहे, कारण गेल्या वर्षीच्या कर्जाची परतफेड शेतकऱ्यांनीही केलेली नाही. कर्ज परतफेड न करण्याचीही काही कारणे आहेत. नंबर एक म्हणजे शेतकऱ्यांना आलेली नैसर्गिक संकटे आणि त्यामुळे शेती उत्पादनात झालेली घट, आणि दुसरं म्हणजे शेतमालाला योग्य न मिळालेला भाव. या कारणामुळे काही शेतकरी कर्ज हे परतफेड करू शकले नाही. बँका सिबिल स्कोरची कारणे दाखवून शेतकऱ्यांना कर्ज देण्यास टाळाटाळ करत आहे. या संदर्भात नुकतेच राज्य सरकारने बँकेंना काही निर्देश दिले आहेत. नेमकं राज्य सरकारने काय निर्देश दिले आहेत, शेतकऱ्यांना या निर्देशामुळे तरी कर्ज मिळतील का, याची सविस्तर माहिती पाहूयात या व्हिडिओत. नमस्कार, मी प्रतीक्षा, AgriCola चॅनल मध्ये तुमच्या मनापासून स्वागत. शेती माहिती विषयक अनेक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत असतो. खात्री आहे की तुम्ही देखील हे व्हिडिओ काळजीपूर्वक पाहत आहात. पण तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं आहे का? नसेल केलं तर आत्ताच करून घ्या आणि व्हिडिओ नोटिफिकेशनही सुरू करा, म्हणजे एकही कामाचा व्हिडिओ हा मिस होणार नाही. सुरुवातीला पाहूयात सरकारने काय निर्देश दिले आहेत. मुंबईत पंचवीस जून रोजी महाराष्ट्र राज्य बँकर्स समितीच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह विविध बँकांचे प्रतिनिधी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या पीक कर्जाबाबतीत यावेळी बैठकीत चर्चाही झाली. पीक कर्जासंदर्भात बोलताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय म्हणाले तर तेही सांगते. एकनाथ शिंदे बोलताना म्हणाले की शेती हे महाराष्ट्राचं बलस्थान आहे. महाराष्ट्र कृषी प्रधान आणि प्रगतशील आहे. महाराष्ट्राने कृषी क्षेत्रातही अनेक यशस्वी प्रयोग केले आहेत. शेतकऱ्यांना प्राधान्य देणारे राज्य म्हणून महाराष्ट्राची वेगळी ओळख आहे. आमचा शेतकरी प्रामाणिक आणि स्वाभिमानी आहे. दुर्दैवाने निसर्गाच्या अवकृपेमुळे त्यांच्यावर संकट येऊ राहते, म्हणून शासन शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. बँकांनीही शेतकऱ्यांना अडचणीच्या काळात पाठबळ हे दिलेच पाहिजे. बँका मोठ्या शेतकऱ्यांना आणि काही कृषी उद्योगांना कर्ज देतात, पण अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना बँकांनी हात आखडता घेऊ नये असे आवाहन यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केले. पीक कर्ज देताना शेतकऱ्यांना सिबिल स्कोरची सक्ती केली जाऊ नये असेही यावेळी ते म्हणाले. बँकांनी सकारात्मक होऊन शेतकऱ्यांना विश्वास हा दिला पाहिजे. आम्ही शेतकऱ्यांप्रमाणे बँकांनाही शासन म्हणून सहकार्य करू, मात्र त्यांची अडवणूक करू नये असेही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले. यावेळी फडणवीस, पवार तसेच विखे पाटील आदी मंत्र्यांनी पीक कर्ज वाटपात व्यापारी बँकांकडून शेतकऱ्यांची होणारी अडवणूक निदर्शनास आणत तीव्र नाराजी व्यक्त केली. फडणवीस यावेळी बोलताना काय म्हणाले तर तेही सांगते. एकीकडे राज्यातील शेतकरी दुष्काळामुळे अडचणीत आला आहे, तर दुसरीकडे पीक कर्जांसाठी बँकांकडून सिबिलची सक्ती केली जात आहे. शेतकऱ्यांना कर्ज देताना बँका ह्या टाळाटाळ करत आहे. या बैठकीत शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना सिबिलची अट लागू करणार नसल्याचेही अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. पण तरी देखील प्रत्यक्षात मात्र बँका अजूनही शेतकऱ्यांना पीक कर्ज देताना सिबिलची अट टाकत आहे आणि पीक कर्ज नाकारत आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांची अडवणूक किंवा टाळाटाळ केलीच तर बँकांवर एफ आय आर दाखल केला जाईल असेही ते म्हणाले.
यापूर्वी सिबिल सक्तीबाबत निर्देश दिल्यानंतरही बँका शेतकऱ्यांना कर्ज देत नसल्याने एफ आय आर दाखल केल्यानंतर आमच्याकडे येऊ नका असा इशाराही फडणवीसांनी बँकांना दिला आहे. राज्य सरकार यापूर्वीही दर हंगामात सिबिलची अट घालणाऱ्या बँकांना इशारा देतात, पण यावरून प्रश्न मात्र काही सुटत नाही. शेतकरी बँकेत गेल्यानंतर मात्र कर्ज मिळतं, पण ते फक्त बागायतदार शेतकऱ्यांना किंवा ज्या शेतकऱ्यांनी वेळोवेळी कर्ज परतफेड केली आहे फक्त त्यांनाच, किंवा ज्या शेतकऱ्यांचा cibil score चांगला आहे त्याच शेतकऱ्यांना बँक हे कर्ज देत असते. आता फडणवीसांच्या आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या इशाराने शेतकऱ्यांना कर्ज मिळेल का, की विधानसभेच्या आगामी निवडणुकांसाठी राज्य सरकार फक्त शेतकऱ्यांचं मन जिंकण्यासाठी प्रयत्न करत आहे? या बाबतीत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा. बाकी यासोबत बाजारभावाचे आणि शेतीविषयक बरेच व्हिडिओ आम्ही बनवत असतो, तेही चॅनलवर एकदा नक्की चेक करा. धन्यवाद.